गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक नवीन पाठ पाहणार आहोत, न्यूमरिकल इंफॉर्मेशन. न्यूमरिकल म्हणजे काय? न्यूमरिक्स म्हणजे अंक, संख्या. मग या संदर्भातली माहिती आपण पाहणार आहोत. न्यूमरिकल इंफॉर्मेशन मध्ये आपल्याला days of week and months of year हे बघायचे, म्हणजे आठवड्यांचे वार. ठीक आहे, आठवड्यांचे वार आणि महिने, वर्षाचे महिने याची माहिती घ्यायची आणि त्याच्यावर आधारित प्रश्न बघायचे आहेत. बरोबर. हा घटक दुसरी, तिसरी आणि चौथी व पाचवी पुढच्या विद्यार्थ्यांना, बेसिकली दुसरी, तिसरी, चौथीच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. ओके, चला आपण घटकाला सुरुवात करू. Days of week and day and months of year using calendar. म्हणजे हे करत असताना तुमच्या जवळ जरी कॅलेंडर असेल तरी चांगली बाब आहे, त्याला जवळ घ्या. नसेल तर वही आणि पेन तुमच्या जवळ ठेवा. आपण हा घटक बारकाईने समजावून घेऊ. ठीक आहे, बेसिक पासून. There are 7 days in a week. हा घटक तुम्ही अगदी लहानपणापासून अभ्यासात आलेला आहात, ज्युनियर केजी पासून, तरी आपण परत एकदा बघू. There are 7 days in a week and म्हणजे काय, आता काय सांगितलं, एका आठवड्यामध्ये, वीकमध्ये 7 दिवस असतात, 7 डेज. ठीक आहे, 7 डेज ते आपल्याला माहिती आहे. आणि वर्षामध्ये, इयरमध्ये 365 डेज असतात. किती डेज असतात? 365 डेज. 366 लीप वर्षामध्ये असतात, ते आपण नंतर बघू. <clears throat> अँड 365 डेज. आणि लीप इयर जे असतं ना, लीप इयरमध्ये, ओके एक सेकंड बघा, लीप इयरमध्ये जे वर्ष ज्याच्यामध्ये एक दिवस वाढीव असतो ते इयर असतं 366. तर त्याच्यामध्ये त्या लीप इयरमध्ये एक दिवस का वाढतो हे आपल्याला पुढे बघायचं आहे. म्हणजे आठवड्याचे वार 7, सामान्य वर्षाचे दिवस 366 65 आणि लीप वर्षाचे दिवस 366 असतात. ठीक आहे, आता आपण पुढचा मुद्दा बघू. लीप इयरमध्ये हे जे लीप इयर आहे, ज्या वर्षी फेब्रुवारी महिना 29 दिवसांचा असतो, फेब्रुवारी महिना जो आहे, आपण वेगळ्या याच्यामध्ये हा घटक केलेला आहे, फेब्रुवारी महिना 29 दिवसांचा असतो, तो एक दिवस 365 मध्ये वाढतो, 365 मध्ये हा एक दिवस वाढतो आणि हे होतात 366. हे 366 दिवसांचं लीप वर्ष दर 4 वर्षांनी येतं. किती वर्षांनी येतं? दर 4 वर्षांनी येते. ठीक आहे, आपल्याला इथं फक्त सांख्यिकीय माहिती बघायची. याचा जो नियम आहे, कसं काढायचं, काय काढायचं, हे आपण बुद्धिमत्तेमध्ये समजावून घेतलेलं आहे चौथी पाचवीच्या घटकात. पुढे तुम्हाला <clears throat> तिसरीच्या घटकातही समजून सांगेल. ठीक आहे, ज्यावेळी सामान्यपणे 28 दिवसांचा फेब्रुवारी महिना असतो तेव्हा 365 दिवस असतात, यावेळी मात्र 366 असतात. ओके, चला. There are 12 months in a year. आता 365 दिवसांच्या वर्षात 12 महिने असतात. किती महिने असतात? 12 महिने. 12 months, 12 months. ठीक आहे, 12 months in a year. Okay, मग आता आपण इथं झूम करून बघू आठवड्यांचे वार कोणकोणते आहेत. बघा, आठवड्यांचे वार तुमच्या समोर आहेत. डेज इन अ वीक, आठवड्यातील वार. संडे, यस, बहुतेक करून एक करा, म्हणजे एक महत्वाची गोष्ट आहे जी तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की हे जे शब्द आहेत, हे जे स्पेलिंग आहेत, हे शक्यतो बऱ्याच वेळा लिहून बघा, जेणेकरून तुमचे पाठ व्हायला हवेत, तुमच्या स्मरणात राहायला हवेत. ते स्मरणात राहिले <clears throat> तर स्पेलिंग मागं पुढे करून विचारलं तरी चुकणार नाही. <clears throat> Okay, Sunday, संडेचं स्पेलिंग काय आहे? कॅपिटल काढायचं आहे पहिले लेटर, सन आणि डे, बरोबर, संडे. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा आहे मंडे. मुद्दाम मी स्पेलिंग रिपीट करतोय, मन, MON, मॉन आणि डे. ठीक आहे, तुम्ही त्याला मंडे म्हणा, मॉन्डे म्हणा, स्पेलिंग लिहिताना चुकू नका. ठीक आहे, काय लिहिणार? मॉन डे. डेचं स्पेलिंग सगळीकडे कॉमन आहे. ट्यूस डे, ट्यूस बघा, TUES, ट्यूस आणि पुढचं डे. आपण ब्रेकअप करतोय म्हणजे इथं तोडून आपण ते शब्द बघतोय. ठीक आहे, ट्यूसडे. मग आता हा झाला संडे रविवार, हा झाला सोमवार, हा झाला मंगळवार. पुढचं स्पेलिंग आपल्याला बघायचं आहे वेडनेसडे. कोणतं स्पेलिंग आहे? वेडनेस. बघा बरं काय लिहिलंय, वेडनेसडे, WED वेडनेस आणि डेचं स्पेलिंग परत ब्रेकअप करून आपण त्याला जोडलं, म्हणजे तीन टप्प्यात वाचता येईल. याला वाचताना वेनसडे असंही म्हणतात, वेनसडे डी सायलंट आहे. ओके, पुढचं स्पेलिंग बघू, थर्सडे. स्पेलिंग इथे लिहितो थर्स, THURS, थर्स आणि त्याला ब्रेक करून जोडलेला आहे डे. ठीक आहे, थर्सडे. ओके, डे कॉमन आहे सगळीकडे. त्याच्यानंतर फ्राय. फ्राय म्हणजे काय? तसा या शब्दाचा अर्थ काही नाहीये. आपल्याला जो फ्राय हा होमोफोन आहे, हा फ्राय म्हणजे तळणे होतो आणि हा फक्त त्याच्याशी रिलेटेड आहे उच्चारानुसार, तसा एकंदर शब्द हे नाही. ओके, फ्रायडे, फ्रायडे तुम्ही होमोफोन्स समजून घेतलेले असतील त्याच्यामधून, म्हणून तुम्हाला सांगितलं आपला तो घटक झालेला आहे. फ्राय आणि डे. ठीक आहे, डेचं स्पेलिंग सेम. नंतर आहे सॅटरडे. सॅ स्पेलिंग कसं लिहायचे? सॅटर, बघा हे सॅचं SA, टरचं TUR, सॅटूर आणि डे.
ओके, आलं लक्षात? सॅटुरडे वाचताना वाचायचं सॅटरडे, म्हणजे 7 आपण वार समजावून घेतले. आता now we are looking to month of the year, म्हणजे आपण आता वर्षातले महिने समजावून घेऊ. First month of the year is January. कोणता आहे? जानेवारी. हा पहिला महिना आहे. ठीक आहे. मग आता आपण काय करतो, मी मागे समजून सांगितलं होतं, 12 महिने असतील तर काय करायचं, अशी मूठ बंद केली. ठीक आहे, मी व्हिडिओ दाखवतोय त्यावेळी तुम्ही स्वतः हाताची मूठ बंद करा. त्याच्यानंतर हा जो पहिला उंचवटा आहे, दिसतंय का बघा, हा जो पहिला उंचवटा आहे ह्याच्यावरती तुम्हाला आपलं बोट ठेवायचंय. इथून आपण महिने मोजणार आहोत. हा झाला जानेवारी, उंचवट्यावर आला. जो भाग उंचवट्यावर येईल, जो महिना उंचवट्यावर येईल तो 31 दिवसांचा असतो. जानेवारी 31 दिवस. परत पुढे चला, फेब्रुवारी खाली जातोय. फेब्रुवारी खाली गेला म्हणजे 31 पेक्षा कमी. पुढे जाऊ, मार्च उंचवट्यावर आला 31 दिवस. एप्रिल खाली गेला 30 दिवस. पुन्हा परत मे उंचवट्यावर आला 31 दिवस. जून खाली गेला 30 दिवस. जुलै परत उंचवट्यावर आला 31 दिवस. जुलै 31 दिवस. परत सुरुवात करायची ऑगस्ट पासून, पुन्हा 31 दिवस, 31 दिवस. परत ऑगस्ट झाला, सप्टेंबर खाली 30 दिवस, ऑक्टोबर उंचवट्यावरती, ऑक्टोबर परत 31 दिवस, नोव्हेंबर खाली 30 दिवस आणि डिसेंबर उंचवट्यावर 31 दिवस. आले लक्षात? मी आता ह्याच इथं डायग्राम काढून समजून सांगतो. बघा, मी अशा प्रकारे मूठ केली, 1 2 3 4. ठीक आहे, हा पहिला उंचवटा, त्याच्यानंतर हा खाली, परत उंचवटा, परत खाली, परत खाली. आलं लक्षात? ज्यावेळी आपण बोट बंद करतो अशी उंचवटा होतो. जो वरती येईल त्याला 31 दिवस, जो खाली जाईल, हा जानेवारी आहे पहिला महिना, हा खाली गेला इथं 28 किंवा 29, हा वरती आला परत 31 दिवस. जो महिना उंचवट्यावर येईल तो 31, खाली गेला तो 30, खाली गेला तो 30, वरती 31. आलं लक्षात? महिन्यांचे दिवस लक्षात ठेवण्यासाठी ही स्कीम सांगितली. इथपर्यंत जुलै येतो, परत इकडे सुरुवात केली ऑगस्ट येतो, परत 31 दिवस. ठीक आहे, आता आपण महिने बघू. जानेवारी फर्स्ट मंथ, फेब्रुवारी म्हणजे याला 31 दिवस, फेब्रुवारीला 28 किंवा 29 दिवस. सेकंड मंथ मार्च मध्ये तिसरा महिना, पुन्हा 31 दिवस. एप्रिल 30, चौथा महिना, हे काय इथं 4 महिना. ठीक आहे, मे पाचवा, तो 30 झाला, हा 31 दिवस पाचवा महिना. त्याच्यानंतर जून सहावा महिना 30 दिवस, जुलै सातवा महिना 31 दिवस, ऑगस्ट त्याला जोडूनच लगेच येतो आठवा असला तरी, हा आणि हा दोन्ही 31 दिवस येतात. चौथीच्या ह्याच्यामध्ये आपण हा घटक सविस्तर घेतलेला आहे. ठीक आहे, चला पुढचा मुद्दा आहे, ऑगस्ट 31 दिवसांचा असतो. सप्टेंबर हा 9वा महिना आहे, हा 30 दिवसांचा असतो. त्याच्यानंतर 10वा आहे, हा 30 झाला की तो पुढचा 31 द्यायचा आहे, 10वा 31 दिवसांचा. आणि नोव्हेंबर हा 30 31 झाल्यामुळे हा परत 11वा महिना 30 दिवस. आणि शेवटचा डिसेंबर आहे 12वा, हा 31 दिवसांचा महिना आहे. आले लक्षात? म्हणजे साधारणपणे जानेवारी 31, फेब्रुवारी एकटाच, फक्त एवढाच महिना तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल जो वेगळा आहे 28 29चा. बाकी हा झाला 31 झाला का परत 31, पुन्हा 30, 31, 30, 31. इथं मात्र 7व्या आणि 8व्यामध्ये 31 31, त्याच्यानंतर 30, परत 31, पुन्हा 30 आणि 31. आले लक्षात? चिंता करायची गरज नाही, आपण येणाऱ्या प्रत्येक प्रश्नपत्रिकेमध्ये समजून घेणार आहोत. ओके, <clears throat> चला. To tell someone age, count forward from the year of birth till the current year. बघा आता ह्याच्यामध्ये असं दिलंय की तुमचं जे वर्ष आहे, तुमचं जन्माचं वर्ष, ते ह्या आत्ताच्या वयातून वजा करून तुमचं वय काढा. बघा बरं आता तुमचं आता हे चालू वय कोणतं आहे वर्ष 2024, आणि तुम्ही समजा 2003चा तुमचा जन्म आहे, ठीक आहे, 13चा जन्म आहे, ओके, 2013चा. मग आता बघा बरं याच्यातनं किती वर्ष वय होईल तुमचं. बघा याच्यातनं एक गेला, एक गेला 11, हा 0, हा 2, हा 0, ओके, म्हणजे तुमचं वय आहे 11 वर्ष. ठीक आहे, मग महिने काढायचे असतील तर चालू महिन्यातनं ते महिने मायनस करायचे. ओके, चला पुढचं बघू, प्रॅक्टिस सेट बघायचं आपल्याला. Observe the calendar year 2021 and answer the following. Calendar वर्ष बघायचं आहे 2021चं. तुमच्या पुढे कॅलेंडर असेल तर ठीक, नसेल तर आपण पुढे जाऊ. 2021चं कॅलेंडर बघून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. Diwali comes in the month of. Diwali कोणत्या महिन्यात येते? बघा बरं कोणत्या महिन्यात येते. चला कोणत्या महिन्यात येते दिवाळी? बघा आपण प्रश्न बघत आहोत, त्यांनी सांगितलेले 2021चं कॅलेंडर बघा. आता याचं कारण सांगतो, कारण ही जी PDF आहे किंवा हे जे गाईड आहे हे तयारच 2021 ला झालेलं होतं, त्याच्यामुळे याच्यात ते प्रश्न आहेत. आता आपण जे पॉसिबल आहे आपल्याला ते 2021चं बघू, नाहीतर आपल्या ह्याच्यामध्ये बघू 2024 मध्ये. ठीक आहे, प्रश्न आपण तसाच समजून घेऊ. ओके, चला. Diwali comes in the month of, या वर्षीचा विचार करा 2024चा, तरी सुद्धा दिवाळी येत आहे नोव्हेंबरमध्ये. कधी येते? नोव्हेंबरमध्ये. आणि 2021 ला पण वैशिष्ट्य सांगतो, नोव्हेंबरमध्ये आली होती. कधी आली होती? 21 ला सुद्धा नोव्हेंबरमध्ये झाली. ठीक आहे, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे नोव्हेंबरमध्ये. साधारण दिवाळी ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यात येते, पण बेसिकली बऱ्याच वेळा नोव्हेंबरमध्ये येते. ठीक आहे, पुढे how many Sunday are there in the month of June? जूनमध्ये किती संडे येतील? बघा आता मी एक त्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा सांगतो तुम्हाला. 30 दिवसांचा जर महिना असला, जून हा 30 दिवसांचा आहे. जून जर 30 दिवसांचा असेल तर त्यात जवळजवळ सगळे वार 4 वेळा येतात. हा रविवार जो आहे संडे, हा सुद्धा 4 वेळा येतो. किती वेळा येतो? 4 वेळा. आणि जर महिना 31 दिवसांचा असेल तर त्यात 4 वार 5 वेळा येतात. हे आपल्याला पुढे समजून घ्यायचे, त्याच्यामुळे आता स्पष्टीकरण देत नाही. मोजकाच मुद्दा तुम्हाला समजून सांगतो फक्त. चौथी पाचवीला येते घटक, जास्तीचं क्लिष्टता वाढवण्यापेक्षा ह्या इथं आपण एवढं समजून घेऊ की जून महिन्यात रविवार हा 4 वेळा येतो. 30 दिवसांच्या महिन्यात, कोणताही महिना 30 दिवसांचा असेल त्याच्यातले वार 4 वेळा येतात रविवार. ठीक आहे, <clears throat> पुढे कसं म्हणता येईल, कारण 7 चौक 28 आणि 2च वार येतात त्याच्यातले, ते येतात फक्त ह्याच्यामध्ये 5 वेळा. ओके, <clears throat> चला पुढे बघू. तिसरा प्रश्न, how many days after 5th December is Christmas? प्रश्न जर समजला तर खूप सोपा आहे. प्रश्न परत वाचा. How many days after 5th December is Christmas? 5 December नंतर, बरोबर, 5 डिसेंबर नंतर ख्रिसमस कधी येईल? आता ख्रिसमस हा कधी येतो? डिसेंबर महिन्यामध्ये येतो. ठीक आहे, डिसेंबर महिन्यामध्ये कोणती तारीख असते? ती तारीख असते 25, म्हणजे त्यावेळी असतो नाताळ. ख्रिसमस म्हणजे नाताळ. ओके, मग नाताळाचा सण जर 25ला येत असेल तर त्यांनी विचारले 5 डिसेंबर नंतर किती दिवसांनी येईल? मग 25 वजा 5 म्हणजे 20 दिवसांनी येणार आहे. किती दिवसांनी येणार आहे? 20 दिवसांनी. इथं ऑप्शन नंबर 15 नाही, 19 नाही, 14 नाही, ऑप्शन नंबर 4. काय उत्तर येतंय? ऑप्शन नंबर 4. हे तुमच्या कधी लक्षात येईल? तुम्हाला हे सण वार मराठीतून का होईना लक्षात आलेले पाहिजेत. आपण ज्यावेळी मराठीचा घटक घेऊ त्यावेळी तुम्हाला हे समजून सांगेल आणि त्याच्यातही ते वार तुम्ही बेसिकली लक्षात घ्या. गांधी जयंती कधी येते, बालदिन कधी येतो, 15 ऑगस्ट कधी येतो, तो 15 तारखेला ऑगस्ट महिन्यात, 26 जानेवारी कधी येते, 26 तारखेला, गणराज्य दिन त्याला म्हणतात. या गोष्टी तुम्हाला समजायला हव्यात, तुमच्या लक्षात असायला हव्यात. ओके, पुढचाच प्रश्न आपल्याला बघायचा आहे. Mahatma Gandhi Jayanti comes in the month. Mahatma Gandhi Jayanti कधी येते? तुमच्या लक्षात नसेल तर लक्षात आणून देतो. ही जयंती ऑक्टोबर महिन्यात येते. ठीक आहे, ऑक्टोबर महिन्याच्या दुसऱ्या तारखेला महात्मा गांधी जयंती असते. ठीक आहे, स्मरणात ठेवा किंवा कॅलेंडरवरती पाहून घ्या. महात्मा गांधी यांची जयंती तुमच्या समोर कोणतंही कॅलेंडर असेल तर उघडा, 2 तारखेला ऑक्टोबरमध्ये ही तारीख तुम्हाला दिसेल. ओके, पुढचा प्रश्न आहे, Sarika born on the day. Sarika ही 18/7/2002 ला जन्मलेली आहे. Okay, what is her age? What is her age on 18/7/2021? 2021 ला तिचं वय किती असेल? पहा बरं, आता आपण त्याच तारखेला काढू, 18/7/2021 ला. मोठी संख्या असेल ती वर घ्या, छोटी संख्या तारीख महिना खाली घ्या, वजाबाकी करा. ठीक आहे, किती वय ते तुमचं निघेल. इथं आता सहज बघा नीट, एवढी वजाबाकी करण्याचा, 21 मधून 2 वजा करा, बाकीचे सेम आहेत. 21 मधून 2 गेले 19 येणार आहेत. हे 7ला 7 0, हे 0, म्हणजे ती आहे 19 वर्षांची. ठीक आहे, ओके, हे बघा इथं आलंय उत्तर. <clears throat> 21 मधून 2 गेले, 2000 2000 तसेच होते, ते लेस होऊन जातील. या 21 मधून 2 गेले, उत्तर आलं 19. ठीक आहे, पुढचं बघू. पुढचे दोन प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. Mohan is 12 year old. Mohan हा 12 वर्षांचा आहे. किती वर्षांचा आहे? 12 वर्षांचा. आणि त्याचा जो बर्थडे आहे 16वा बर्थडे, त्याचा 16वा बर्थडे कधी येईल? 12 वर्षाचा असताना त्याचा 12वा बर्थडे झाला. 16वा जो बर्थ डे आहे तो BIRTH birthday कधी येईल? तो आता 12वा आहे. त्यांनी काय दिलं होतं? 2021 ला तो 12वा होता. मग त्याचं 2021 नंतर 4 वर्ष याच्यात प्लस करा, याच्यात 4 प्लस करा, किती होईल? 2025. बरोबर आहे, 2025. ठीक आहे, मग हे जे दिलेलं होतं 2021चा होता, त्याच्यामध्ये 4 वर्ष, कारण हे गाईड जी PDF वापरतो आपण ती 2021 ची निर्मिती आहे, म्हणून ऑप्शनमध्ये आत्ताचा तुम्ही शोधत असाल तसा नाहीये. ऑप्शनमध्ये 2024 प्लस 12, 4 मिळवले, 2025 झाले. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 3. आले लक्षात? ओके, चला पुढचं बघू. Our country becomes independent. आपला देश इंडिपेंडंट झाला 15 ऑगस्ट, ठीक आहे, 1947 साली. ओके, तर आतापर्यंत आपल्याला किती दिवस झाले? आपला देश 15 ऑगस्ट 1947 स्वतंत्र झाला. आपल्याला स्वातंत्र्य मिळून किती वर्ष पूर्ण झाली आहेत? आता ह्या ऑप्शनमध्ये तुम्हाला परत 2021चेच पर्याय दिसतील. ठीक आहे, कारण ह्याची छपाई 2021 ला होती. पण तुम्ही काय करायचं, 2024 मधून तुमचं उत्तर आज लेस करा, 2024 मधून 1947 वजा करा आणि ते उत्तर मला कमेंटमध्ये टाका. ठीक आहे, हे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये टाकायचे. इथलं जे उत्तर आहे ते वेगळं आहे. तुम्ही जर 2021 मधून वजा केलं तर तुम्हाला इथं ऑप्शनमध्ये उत्तर सापडेल. आलं लक्षात? म्हणजे दोन पर्याय आहे. आता 2021 मधून वजा करून काढा किंवा याच्यातनं काढा, वजाबाकी केली की तुम्हाला उत्तर येईल. प्रश्न सोपा आहे. ओके, जाणीवपूर्वक वही पेन घेऊन त्याच्यावर उत्तर काढायचे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न पाहत आहोत आपण. फेब्रुवारी 2021 मध्ये आता आपल्याकडे ते कॅलेंडर नाही, ठीक आहे, मग आपण 2024चं कॅलेंडर बघू. ठीक आहे, हा प्रश्न बदलून घेऊ थोडा सरावासाठी. फेब्रुवारी 2021 24 मध्ये इथं 24 करतो. How many days in the year, किती दिवस असतील फेब्रुवारीमध्ये? आता एक गोष्ट सांगतो, 2024 हे वर्ष लीप वर्ष आहे. या लीप वर्षामध्ये फेब्रुवारीला 29 दिवस असतात आणि जे 2021 दिलेलं आहे ते लीप वर्ष नव्हतं, ते सामान्य वर्ष होतं. सामान्य वर्ष त्याच्यामध्ये फेब्रुवारी 28 दिवसांचा असतो. ह्या प्रश्नाचं उत्तर दोन प्रकारे आहे. 21चं काढलं तर 28चं येईल आणि 24चं काढलं तर 29चं येईल. ठीक आहे, जे प्रश्नात दिलेलं असतं तेच उत्तर काढा. 21चं काढा, तुमचं उत्तर 28 बरोबर आहे. ओके, आले लक्षात? अशा प्रकारे आपण 8 प्रश्न पाहिले. न्यूमरिकल हा घटक समजून घेतला. घटक सोपा आहे, थोडासा सराव करा. आवडला असेल तर लाईक करा. आता थांबतोय. Good day, bye.